पंधरा ऑक्टोबरपर्यंतची मतदार यादी प्राप्त झाल्यास कट ऑफ वाढवणार असल्याचं राज्य निवडणूक आयुक्तांनी म्हटलं. एकतीस ऑक्टोबरला प्रसिद्ध झालेल्या अंतिम मतदार यादीनुसार एक कोटी सात लाखांपेक्षा जास्त मतदार आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये मतदान करणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यावर सर्वपक्षीय नेत्यांनी एबीपी माझाला प्रतिक्रिया दिली आहे. उद्योगमंत्री Uday Samant काय म्हणतायत ते पाहूया.
नगरपालिका आणि नगरपंचायतीचं मतदान हे दोन डिसेंबरला आहे. जास्त काही बोलण्यापेक्षा मला खात्री आहे की दोन डिसेंबरला जे मतदान होईल त्याच्यामध्ये Maharashtra त Mahayuti चा स्थानिक स्वराज्य संस्थावर डंका असेल. प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीवर Mahayuti चा भगवा फडकलेला आपल्याला दिसेल.
तर दुबार मतदारांच्या मुद्द्यावरील निवडणूक आयोगाच्या तोडग्यावर खासदार ओमराजे निंबाळकरांनी नाराजी व्यक्त केली आहे. याद्यांमध्ये घोळ असताना दहा दिवस मतदान पुढे ढकललं असतं तर काय फरक पडला असता, असा प्रश्नही त्यांनी विचारला. निवडणूक आयोगाने पारदर्शकपणे काम करायला हवं होतं असंही त्यांनी म्हटलं.
निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदार हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि त्याची नोंदणी जर दोन दोन तीन तीन ठिकाणी झाली असेल तर मला वाटतं त्याच्या बाबतीतल्या उपाययोजना करणं गरजेचं होतं किंवा त्या दुरुस्त करूनच अजून काही दिवस आठ दहा दिवस निवडणूक पुढे गेली होती, अशी आपण बघितलं असेल. कारण जवळपास वर्षानुवर्ष तीन चार वर्ष झालं निवडणुका पुढे ढकलल्यात कोर्टाच्या निर्णयामुळं, अजून दहा दिवस पुढे गेले असते. पण मतदार याद्याचं एकदा शुद्धीकरण करून जर त्या निवडणूक प्रक्रिया घेतली गेली असती तर मला वाटतं सगळ्याच समाधान झालं असतं.
तर निवडणूक आयोग केवळ कार्यक्रम रेटण्याचा प्रयत्न करताय असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Anil Parab यांनी केलाय. निवडणूक आयोगाचा मालक भाजप असून ते जे सांगतील तेच होईल असा टोलाही Anil Parab यांनी लगावलाय.
आता जी माणसं दुबार तिबार यांना सापडतील कशी, याची प्रोसेस काय हे कोणालाही माहीत नाही. कळणार कसं, कुठला ॲप तुम्ही वापरणार, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मतदानापासून रोखणार, या बाबतीतली कुठली कल्पना न देता मला असं वाटतं की निवडणूक आयोग कार्यक्रम रेटण्याचा प्रयत्न करते आणि निवडणूक आयोगाचे मालक आहेत जे भारतीय जनता पक्ष, हे त्यांच्या अजेंडा ठरल्याप्रमाणे राबवतील. फक्त लोकांच्या डोळ्याला पाणी लावण्याचं काम करतायत की आम्ही अशी कारवाई करू, तशी कारवाई करू. मूळतः कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही आणि ह्या निवडणुका रेटण्याचा प्रयत्न करतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यावर अंबादास दानवेंनी नेमकं काय म्हटलं तेही बघूया.
एक तर मतदार यादीविषयी सुस्पष्टता नाही आहे. त्यांनी दोन डिसेंबरला निवडणूक जाहीर केलेली आहे, परंतु जे दुबार मतदार आहे त्यांनी सांगितलं की आम्ही ॲफिडेविट घेऊ. ॲफिडेविट तर लोक लिहून देतील ना, तुम्ही कारवाई काय करणार आहे, जेलमध्ये टाकणार आहे का कोणाला? आणि म्हणून मला असं वाटतं निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं घाई करत आहे, ठीक आहे, निवडणूक व्हावी झाली पाहिजे त्याच्याविषयी काही प्रश्न, पण अशा पद्धतीनं मतदार, मग तुम्ही सांगा ना, तुम्ही कशाला ज्या तुम्हाला माहिती आहे की दुबार तिबार नाव आहे, स्टार मारण्यापेक्षा त्याचा रहिवास जिथे त्याचं ठेवा, बाकीच्या ठिकाणचे नाव तुम्ही गाळले पाहिजे. नुसतं स्टार कशासाठी मारताय?
नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी पक्ष राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येईल असा विश्वास अमोल मिटकरींनी व्यक्त केला आहे. ज्या निवडणुकीमध्ये जिथे Mahayuti म्हणून लढता येईल तिथे एकत्र लढू आणि जिथे स्वबळावर लढायचं आहे तिथे पक्ष ताकदीने निवडणुकीला सामोरं जाईल असंही अमोल मिटकरींनी म्हटलं.
राष्ट्रवादी Congress पक्षाची याच्यामधली भूमिका आणि यामधला परफॉर्मन्स हा सर्वोत्तम असेल. Mahayuti म्हणून आम्ही सर्व एकत्र लढलो पाहिजे अशी राष्ट्रवादी Congress पक्षाची प्रामाणिकपणे भूमिका आहे. पण काही ठिकाणी त्या त्या पक्षाच्या आपल्या पक्षाच्या त्या त्या वरिष्ठांनी तिथं निर्णय घेण्याचे अधिकार सुद्धा आम्हाला दिलेले आहेत. जर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत, काही ठिकाणी स्वतंत्र लढलो तरी राष्ट्रवादी Congress पक्ष प्रादेशिक पक्ष म्हणून सर्वोत्तम कामगिरी करणारा असेल आणि राज्यातला एक नंबर पक्ष ठरेल.
तर निवडणुकांसाठी शिवसैनिक तयार आहेत. निवडणुकीला सामोरं जायचं आणि निवडून यायचं एवढी आमची तयारी असं शिवसेनेचे नेते संतोष बांगर म्हणतात.
मी या क्षणाची वाट बघत होतो, ते क्षण थोड्या दिवसावर येऊन या ठिकाणी पोहोचलेला आहे. आज निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी तारखा जाहीर केलेल्या आहेत. शिवसैनिकाची संपूर्ण तयारी झालेली आहे. आम्हाला सतराला सतरा वार्डमध्ये उमेदवार आहेत. फक्त तुम्हाला सांगतो की एबी फॉर्म लावायचा आणि त्या ठिकाणी निवडणुकीला समोर जायचं आणि निवडून येण्याचं, एवढी तयारी आमची झालेली आहे.
Congress नेते Nana Patole ंची आगामी निवडणुकीसंदर्भातली प्रतिक्रिया आली आहे, पाहूया.
Maharashtra मध्ये सध्या Mahayuti च्या सरकारच्या विरोधात जनतेमध्ये भयानक रोष आहे आणि जनतेला Maharashtra मध्ये Congress आणि Maha Vikas Aghadi यांच्या बाजूनं जनतेचा कौल आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनतेचा कौल नगरपंचायतच्या या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा Congress आणि महाविकास आघाडीच्या बाजूने येईल. आम्ही या निवडणुकीला सज्ज आहोत.
तर भाजपचे कार्यकर्ते आगामी निवडणुकीत मोठ्या प्रमाणात यशस्वी होतील असं माजी सहकार मंत्री आणि भाजपचे नेते सुभाष देशमुख म्हणतात.
मला असं वाटतं की आमच्या छोट्या कार्यकर्त्याच्या दृष्टीनं ह्या निवडणुका खूप महत्त्वाच्या आहेत आणि मी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सांगतो की आमची भारतीय जनता पक्षाचे असंख्य कार्यकर्ते जिद्दीनं काम करतायत. गेल्या दोन हजार चौदा पासून खूप मेहनत करत होते. मधल्या सहा सात वर्षामध्ये निवडणुका झाल्या नाहीत आणि त्याच्यामुळे तो प्रतीक्षेत होता. त्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. लवकरच त्यांच्या परीक्षेची वेळ आलेली आहे. आता परीक्षेसाठी बसतील आता. ह्या सर्व कार्यकर्त्याला मी त्यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा पण देतो.
मतदार याद्या पूर्णतः स्वच्छ झालेल्या नाहीत असं निवडणूक आयोगाने म्हटलं. मग निवडणुका घ्यायची इतकी घाई का असं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते Anil Deshmukh यांनी विचारलं.
सर्व पक्षांनी मागणी केली होती की ज्या अनेक चुका मतदार याद्यामध्ये आहे त्या बाबतीत सर्व दुरुस्त्या करून मगच निवडणुका घ्याव्या अशी आमची सर्वांची मागणी होती. पण निवडणूक आयोग आपल्याला कल्पना आहे की हे सध्या जो राजकीय पक्ष सत्तेमध्ये आहे त्याच्या दबावाखाली काम करते आहे आणि म्हणून मतदार याद्यामध्ये जो घोळ होता, मतदार याद्यामध्ये ज्या अनेक त्रुटी होत्या त्या सर्व जशाच्या तशाच ठेवून ह्या निवडणुका घेण्यात येत आहे. हे अतिशय चुकीचं आहे.
तर ही होती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Anil Deshmukh यांची प्रतिक्रिया. तिकडे शेतकरी नेते Bacchu Kadu हे आगामी निवडणुकांसंदर्भात नेमकं काय म्हणतायत तेही जाणून घेऊया.
नगरपालिकेची पहिली निवडणूक लावण्याचं भाजपाचं कर कटकारस्थान असं आहे का नगरपालिकेमध्ये डायरेक्ट अध्यक्षाची निवडणूक होणार आहे आणि बऱ्यापैकी मुस्लिम आणि हिंदू अशाच प्रकारच्या प्रत्येक नगरपालिकेमध्ये तुम्हाला फाईट पाहायला दिसणार आहे. कारण आता जसं अचलपूर आहे, चांदूर बाजार आहे, वरुड आहे किंवा ज्या ज्या नगरपालिकेमध्ये मुस्लिम वस्ती आणि हिंदूची वस्ती आहे अशाच वातावरण हिंदू मुस्लिम होऊन त्याचा चांगला परिणाम भाजपच्या बाजूने येईल आणि मग त्याचा परिणाम मग जिल्हा परिषदेवर होईल, महानगरपालिकेवर होईल. मला असं वाटलं होतं की जिल्हा परिषद आणि नगरपालिका एकत्रच लागेल, पण तसं लागलं नाही.
तर एकीकडे बच्चू कडूंची ही प्रतिक्रिया आलेली असतानाच आता Congress ने देखील या संदर्भात आपली भूमिका मांडलेली आहे. निवडणुकांसंदर्भात Congress चे नेते विश्वजित कदम काय म्हणतायत तेही जाणून घेऊया.
हा कमी कालावधी आहे, परंतु ठीक आहे, आता या ठिकाणी निवडणूक आयोगाने ही प्रक्रिया जाहीर केली आहे. लोकशाही पद्धतीने Congress पक्ष Maha Vikas Aghadi म्हणून Maharashtra च्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका Congress पक्ष Maha Vikas Aghadi अत्यंत ताकदीने या ठिकाणी लढेल आणि मला खात्री आहे की एकंदरीत गेले वर्षभर जो काही Mahayuti सरकारचा कारभार चालू आहे, जे भ्रष्ट कारभार चालू आहे, या ठिकाणी कायदा सुव्यवस्था या ठिकाणी बिघडलेली आहे, अनेक गोष्टी आहेत, त्याच्यावर Maharashtra ची जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहील असा माझा विश्वास आहे.